नक्कीच फायदा होईल. एकूण ऐंशी गुण असणार आहेत. वेळ आहे तीन तास. विषय मराठी, इयत्ता दहावी बोर्ड परीक्षेसाठी. तर याच्यामध्ये बघा, सूचनेनुसारच काय करायचं आहे, तर जिथे जिथे आकृती आहेत तिथे काढाव्यात. आकृत्यांसाठी पेनचाच वापर करावा. ह्या दोन महत्त्वाच्या सूचना आहेत. आता बघा, गद्य विभागामध्ये खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर हा उतारा पूर्ण वाचायचा आहे आणि त्यानुसार यावरचे प्रश्नांची जी उत्तर आहेत ती लिहायची. याचा हवं तर स्क्रीनशॉट मारून घ्या. हा तक्ता पूर्ण करायचा आहे. आणि हा जो तिसरा आहे स्वमत, पुस्तकांची पाने व झाडांची पाने दोन्ही महत्त्वाची असतात, याविषयी तुमचं स्वमत लिहायचं. आता परत हा उतारा वाचायचा आहे, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि त्याच्यावर आधारित हे प्रश्न सोडवायचे. तर हे प्रश्न व्यवस्थित सोडवा, चौकटी पूर्ण करा, त्यासाठी हा प्रश्न आहे. आता बघा, स्वमत मांडायचं, हे विश्वची माझे घर या ओळीचा तुम्हाला समजलेला अर्थ तुम्ही लिहायचा. त्याच्यानंतर बघा, अपठित गद्य, सूचनेनुसार कृती करा असं म्हटलेलं आहे. तर त्यासाठी हा उतारा वाचायचा आहे. अपठित म्हणजे पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा आहे, तर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि ह्या प्रश्नांची उत्तरं लिहा. तर या उतार्यामध्ये त्याचे उत्तर आहेत, व्यवस्थित वाचा. परिणाम लिहायचे, धाक धपटशा दाखवल्याने होणारे परिणाम. तर हा उतारा व्यवस्थित वाचा. त्यानंतर कविता, त्याच्यावर आधारित प्रश्न आहेत. आकृतीबंध पूर्ण करायचा, त्यासाठी ही कविता आहे, याचा स्क्रीनशॉट मारून घ्या. तर ही व्यवस्थित कविता आहे, तर याचा स्क्रीनशॉट मारून घ्या आणि मग त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं द्या. कवीने वस्तूंवर मानवी भावनांचे केलेले आरोप, सत्य की असत्य ते ओळखा. विधान सॉरी कुठलं असत्य विधान आहे ते ओळखायचं चारीपैकी आणि त्याची उत्तरं लिहायची. आता ह्या काव्यपंक्तींचा सरळ अर्थ तुमच्या शब्दात लिहायचा. त्याच्यानंतर काव्य सौंदर्य, ह्या ज्या काव्यपंक्ती आहेत त्याविषयी तुमचे विचार व्यक्त करायचे आणि उत्तम लक्षण किंवा खोद आणखीन थोडेसे या दोन्हीपैकी एकाचे कवी किंवा कवयित्री, विषय आणि आवडण्याची किंवा न आवडण्याची कारणे.
आता रसग्रहण करायचं काव्यपंक्तीचं, या चार ओळींचं रसग्रहण करायचं. परत टिपा लिहा स्थूल वाचन. तर हे तीन प्रश्न आहेत, त्यापैकी कुठल्याही दोन कृती सोडवायचे, कुठलेही दोन प्रश्न सोडवायचे या तिन्हीपैकी. त्याच्यानंतर बघा भाषा अभ्यास, सामासिक शब्द आणि त्या त्याचा प्रकार योग्य जोड्या जुळवायच्या. हे जे शब्द दिलेत उपसर्ग गठीत, प्रत्यय गठीत आणि अभ्यस्त शब्द या गटात वर्गीकरण करायचं. कुठल्याही दोन वाक्यप्रचाराचा अर्थ सांगून वाक्यात उपयोग करा या चारीपैकी. त्याच्यानंतर बघा शब्द संपत्ती, समानार्थी शब्द सोबती, वारा, समानार्थी शब्द लिहायचा. विरुद्धार्थी शब्द सुबोध, अवरोह. शब्दसमूहासाठी एक संपादन करणारा कुठलीही अपेक्षा न ठेवता, संपादन करणारा संपादक कुठलीही अपेक्षा न ठेवता निरपेक्ष. तर गगन भरारी याच्यापासून दोन अर्थपूर्ण शब्द तयार करायचे, पण त्याच्यामध्ये गगन आणि भरारी हे शब्द घ्यायचे नाहीत. त्याच्या व्यतिरिक्त शैक्षणिक कुठला शब्द अचूक आहे तर ते व्यवस्थित काय करायचं, लिहायचं. निसर्ग कुठला अचूक आहे, क्षितिज, पुनर्विवाह असं म्हटलेलं आहे, सन्मान, सार्वजनिक, कुठला शब्द योग्य आहे बघा. आता विरामचिन्हांचा किंवा विरामचिन्ह ओळखून त्याचं नाव लिहायचं. एक्झिबिशन आणि मोबाईल याला प्रचलित मराठी शब्द लिहायचे. उपयोजित लेखन, आता ही जी आहे निवेदन वाचा आणि ह्या दोन्हीपैकी एका विषयावर काय करा, पत्र लिहायचं, दोन्हीपैकी एक, किंवा सारांश लेखन करा. प्रश्न क्रमांक एक ई मध्ये उतार्याचा सारांश लिहा. आता बघा पुढीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा. जाहिरात लेखन, याच्यावरनं आकर्षक जाहिरात तयार करायचे, किंवा बातमी लेखन, ही बातमी याच्यावर लिहायची आहे. कथा लेखन, या मुद्द्यांच्या आधारे कथा लिहायचे. प्रसंग लेखन, पुढीलपैकी कोणतीही एक कृती करा. आता याच्यामध्ये प्रसंग लेखनामध्ये प्रसंग लेखन किंवा आत्मकथन किंवा वैचारिक निबंध.
तर हा प्रसंग तुम्ही उपस्थित होता असं समजून लिहा, कल्पना करून, किंवा पुस्तकाचा आत्मकथन लिहा, किंवा पाणी वाचवणे काळाची गरज याच्यावर तुमचे विचार किंवा निबंध लिहा. तर अशा प्रकारे हा ऐंशी गुणांची जी प्रश्नपत्रिका आहे ती पूर्ण होते. याचा तुम्हाला नक्कीच अंतिम परीक्षेमध्ये फायदा होईल. त्यामुळे व्यवस्थित प्रश्नपत्रिका सोडवा आणि याचा उपयोग करा. Thank you.